शाहूवाडी तालुक्यात गुढीपाडवा साजरा केल्यानंतर अनेक गावांमध्ये ग्रामदैवताच्या यात्रा होतात. या यात्रेनिमित्त बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात येतं. शिरगाव इथल्या श्री निनाई देवी आणि पावडाई देवीच्या यात्रेनिमित्त बैलगाडी शर्यत घेण्यात आली. या शर्यतीत शिरगावचे उमेश यादव यांच्या बैलगाडीनं प्रथम क्रमांक पटकावला. ससेगावच्या आबासाहेब पाटील यांच्या बैलगाडीनं द्वितीय क्रमांक पटकावला. शर्यतीत 27 बैलगाड्या सहभागी झाल्या होत्या. शाहूवाडी तालुक्यातील शिरगाव इथल्या ग्रामदैवत श्री निनाईदेवी यात्रेनिमित्त बैलगाडी शर्यत घेण्यात आली. या शर्यतीचं उद्घाटन यात्रा कमिटी प्रमुखांच्या उपस्थितीत करण्यात आलं. उमेश यादव यांच्या बैलजोडीनं प्रथम क्रमांक पटकावला. आबासाहेब पाटील यांच्या बैलगाडीनं द्वितीय क्रमांक मिळवला, तर साईल कंसारे यांच्या बैलजोडीला तृतीय क्रमांकावर समाधान मानावं लागलं. बबन झोरे यांच्या बैलजोडीनं चौथा तर संतोष बरागडे यांच्या बैलजोडीनं पाचवा क्रमांक पटकावला. शरद चौगुले आणि माथाडी कामगार संघटनेचे अध्यक्ष अरविंद माने यांच्या हस्ते बक्षिसांचं वितरण करण्यात आलं. या बैलगाडी मैदानाचे धावते समालोचक दत्ता वारकरी, रणजित पाटील यांनी केलं. पंच म्हणून डॉक्टर सुनील पाटील यांनी काम पाहिलं. ही शर्यत यशस्वी करण्यासाठी बाबासाहेब नांगरे पाटील, शिवाजी नांगरे पाटील, प्रकाश नांगरे पाटील, BK Patil, Narayan Patil, Yuvraj Nangare Patil, doctor संदेश खोंगे, प्रवीण पाटील यांनी परिश्रम घेतले.